नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ब्राह्मणगाव विडूळ सर्कलमध्ये अवैध धंद्याचा सुळसुळाट. उमरखेड तालुक्यातील पोलीस स्टेशन हद्दीतील ब्राह्मणगाव विडूळ चालगणी हरदडा येथे फार मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री, अवैध मटका काउंटर, अवैध गुटखा, अवैध जुवा क्लब ए पी आय सरदार व जमादार मोहन चाटे यांच्या आशीर्वादाने चालू आहे. अनेक हॉटेल, पानपट्टी, किराणा दुकान तसेच अनेक गावामध्ये गुटखा व अंमली पदार्थ सर्व पोलिसांच्या आशीर्वादाने असे अवैध धंदे खुलेआम चालू असून यांना कुठेतरी लगाम लावला पाहिजे अशी सामान्य जनतेची मागणी आहे. दारू जागोजाग मिळत असल्यामुळे संपूर्ण युवा पिढी व्यसनाच्या अधीन जात आहे. ढाणकीवरून एम एच एकोणतीस ए जी झिरो एकशे चौदा या क्रमांकाच्या मोटरसायकलवरून अनेक खेड्यांना लाखो रुपयांची अवैध देशी दारू पुरविली जाते. मुजोर दारूवाले आम्ही पोलिसांना हप्ते देतो असे म्हणत आहेत. अशा दारू विक्री करणाऱ्यावर व वाहनावर कारवाई होईल का असे नागरिक म्हणत आहेत. असे अनेक गावामध्ये खुलेआम दारू विक्री चालू असून पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे या अवैध धंद्याला जोर धरला आहे. Bureau report, Vijay Kadam, Umarkhed.